बर काय का मी तुमच्यावर
पलीकडून पलीकडून.
नाही माहित, पण तिकडनं आला तो.
म्हाताऱ्या वाकून आलं. हा तर मोठं पाऊल टाकायचा पुढं, मोठा. हा मोठा टाका. हा, बस.
मोठा माहिती रे.
ऍक्शन.
लय अवघड आहे. मी जर लक्ष घातलं नाही तर जग कसं चालायचं ह्याची मला चिंता आहे.
अहो जगाचं राहू द्या, तुमच्या मोटरचं सांगा.
लय मान आहे, लय सामान आहे.
बर, मी काय म्हणतोय ऐका.
बस कधी
पुढं पुढं कुठं मी थांबतोय थांबतोय.
अरे इथं जायचंय.
मला माहिती कुठं जायचंय ते, मला माहिती आहे कुठं जायचंय ते, मला
तो म्हणलाय तिथे या.
नाही नाही नाही
माहिती इथं बरोबर सांगितलं होतं मी.
छोट्या
इथं जायचंय ते जायचंय म्हणजे काय?
हे बी सगळंच.
अरे तुला कळतं काय, हे दोन आहेत पण दोन वर एकच झिरो या, हे दोन वर डबल झिरो आहे. लोक हाताने म्हणशील का दोनच हडकं द्या म्हणून.
चल तुझं 200 रुपये. ए चला.
संजू हे करा, ह्याचा विषय घ्या, कारण दिवाळी होऊन 2-3 दिवसातच येतो हे एपिसोड, आणि मग ती ह्याचा विषय घ्या.
दिवाळी होऊन येतोय ना.
हा लोक लय खुश आहे ती, रोज पाणी सुटलं.
उद्या ए उद्या पदाधिकारी मी निबार मारी.
थांब बघू काय करायचं हे असला कुठं नाही. हा तो इकडून का चालत आहे की हा नाही तर मग डायरेक्ट घ्यायचा का मेरे जाऊ काय?
भांडण लय ताईट आहे तिकडे दोन्ही.
डायरेक्ट थोडं लगेच नुसतं फ्रेमिंग लगेच करायचं.
हा पप्पा पप्पे कुठे आहे?
तुझ्याकडे बघितलं तर त्याला असं वाटलं पाहिजे, अयो अयो मारतंय काका असं मला गेलं पाहिजे. मग माझ्याकडे त्याला उपाय आहे कसला. हा चल नदीच्या कडेला.
हो
तुझ्याकडे काय
बघायला त्याच्या दिवशी येतात त्या दिवशी हे बोलणार बरोबर. आता डायरेक्ट चेंज होईल त्यानंतर 2 एका ड्रेसवर.
बरोबर सर.
चला.
ऑडिओ पाहिजे.
त्याला थोडं करायला असं काही म्हणा. वडाला तुम्ही 7 फेर मारलास त्याला आम्हाला मान्य. सातो असा अ वहिनी, वडाला तुम्ही 7 फेर मारलास त्याला आम्हाला मान्य. सातो जन्मी होच मिळू द्या तुम्हाला, त्याच्याबद्दल सुद्धा
नाही ते बोलू नको.
सांगा असं काय घडलं
मला या तांत्या मुक्त्या पाय बांधलं माझं.
नाही, मी तुमची पोलीस स्टेशनलाच कंप्लेंट
फोन कर पोलिसांना, साहेबाला फोन कर.
चला पोलिसांना फोन लावा.
लाव लाव लोखंडे साहेबाला लाव आणि जन्मठेपेची शिक्षा लाव. ह्या रामभाऊला तांत्या मुक्त्या
उद्या आम्हाला पाहिलं का जन्मठेपीची शिक्षा? हा पाण्यात उडालेला बाळासाहेब मी तिघांनी बाहेर काढला.
पण चला कापा.
बरं
आले का?
थोडं मागं
तुम्हाला का
तिथल्या आवडीची पानं खतरनाक. मार मला मार ये काल मारत होता काय रे? ए उज्या ये मार ये आता.
हो काय काय
काय तुला कळण की.
नंतर एकदा मास्टरला एकदा मास्टर झाला कट करा. ती कॅमेरा पुढे गेला नाही टू शॉट लागल.
की सगळी बसली नाही तर
कट करा.
बसल्यावर कट करून घे.
बसल्यानंतर ह्यांचं बरंच गोष्टी आहेत त्या.
पैसे मिळाले.
पूजा बस का रे? नाही लय पण नको टाक. ए पोरा बस बस ए बस बस पूजा बस झाली.
संजू भाऊ या. झालं इथं झालं सगळं ओके.
पुढे हे तुमच्याकडे ठेवा. लिंबू हे तुमच्या बघलेलं ठेवा नाही तर.
त्याच्या आईला काय सवय आहे.
लाईट चेंज करतोय कसली लाईट?
अरे पाण्याकडे प्यायला लय ताण लागली मरणाची.
असं बसलंय बा. पाया पडता बोल मागता.
छोट्या छोट्या हे सगळं सगळं बनवू. छोट्या छोट्या.
मग काय नाही बाबा.
ए बाबडे अजून घे घे अजून.
उतारा माझ्या दारात ठेवलाय आणि मग अहो, आम्ही लय गरीब आहे.
हा. बरोबर आहे, उचलून घे किती कुंकू लय कुंकू लय मळवट घे की हातात.
पर्यंत म्हणतोय
अरे अजून पिवळं लावायचंय तर.
नाही पिवळं फक्त त्या मध्येच
ना पिवळं लावा लागेल आता, वेगळा काहीतरी बदल करावा लागेल.
मध्ये लावा यांना.
खोबरं तिथनं काढा, खोबरं काढा.
कुठलं
समोरचं खोबरं हे काढा.
गोट्या खोबरं आणि इकडं गोट्या खोबरं घे इकडं.
कॅमेरा लावतील ना पलीकडनं.
ठीक आहे, मग असं माग असंच बसलो.
मग इकडं हा
नाही काय वाटत नाही रे, लेन्सवर नाही येत.
हॅलो.
एका लाईनीला.
हा बरोबर.
बाबा बाबा
मंडळी आली वाटतं. अरे असू दे असू दे असू अरे असू दे.
बाळू.
कोणती पाया पडण्याची पद्धत म्हणायचं बाबा.
आमचं बाळाच आहे पेलं का मेला काय रे ती आणि मला भेदावते रे हा.
मग काय तर गरिबांना लुटायला बसलाय बघा ह्यो.
बघताय काय हाना त्याला.
तो का त्यांच्या ह्याच्यात बोलतोय.
अरे अरे
मी बोलत नाही ना मला.
हा.
आमच्या तिथंच होत्या बुटांच्या चप्पली.
नाही कळत. ए हर्षद, चप्पल वगैरे आले का तिथं प्रणव?
नाही आले, वरती घेतलं कॅमेरा.
चपला वगैरे उठल्या?
नाही नाही चपल्या काढून पळाले दोघं.
पण तिथं दिसल्यात का चपल्या राहिल्या? हा?
ऐका ना,
प्रेम मध्ये तुमच्या कॅमेऱ्यात चपल्या राहिल्यात दिसतात का तिथं?
नाही, मी डायरेक्ट केलंय.
चला डायरेक्ट वर घेतला.
बघा.
मरल ए मरल थांबा. मरल, मरल. थांबा, मरल थांबा. उठ उठ उठ. अरे तू असं केलं. अ बाळासाहेब थांबा.
दगड घालाय दगड आणा.
थांबा थांबा. हो तुम्ही का मागं थांबा.
माझं ऐका.
सुधारणार का? सुधारणार का पोलीस
तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो आता. ऐका पाटील ऐक.
सुधारणार का पोलीस स्टेशनला देऊ?
नाही हो का, इथनं पुढे ना आम्ही कष्टानं कमवीन. असा घाम गाळीन कुणाच्या बी इथं काम करीन मी असला.
चपल्या महाराजांच्या.
म्हणून.